आता
देऊ का मग तिला दे की एक रोटी घरी उचल
मस्तपैकी
उचल कशाने?
हाताने.
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आहे श्रावण संपलेला आहे मित्रांनो फायनली. तर मस्तपैकी आता आपण आजचा श्रावण संपलाय, तर आज होणार आहे मस्तपैकी श्रावण पार्टी. म्हणजेच श्रावण संपलेला आहे, त्यामुळे आज आपल्याला परत मंदिराचं काम करायचं आहे, बरेचसे कामं करायचे आहेत. तर आज मस्तपैकी चिकनचा बेत आहे घरी. तर आता मस्तपैकी थोड्या वेळी नाश्ता करायचा आहे. तर सकाळी उठलो होतो आज मस्तपैकी पाच वाजता. तर आता मित्रांनो मस्तपैकी अंडा भुर्जी आणि भाकरी खाणार आहे आपण. मस्तपैकी ताव मारणार मस्तपैकी अंडा भुर्जी आणि भाकरी. दुपारी चिकन किंवा बिर्याणी करायची आपल्याला, नाहीतर त्याच्या आधी आपल्याला तुळशीबागेत जायचं आहे, परत मार्केट मार्केटला जायचं आहे. अरे बरेचसे काम आहेत पेंडिंग पडलेली. तर आज दिवसभरात उरकले. तर आपला भावांनो एकशे बेचाळीसावा दिवस आहे, तो उद्या आपण कंटिन्यू करणार आहे. तर आजचा ब्लॉग अपलोड आलेला आहे. तर मित्रांनो एक महिन्यानंतर, अख्खे एक महिन्यानंतर मस्तपैकी आता खाणार आहे अंडा भुर्जी आणि भाकरी, एकच नंबर. ही बघा अंडा भुर्जी आणि भाकरी मस्त मस्त गरम. तर मित्रांनो मस्तपैकी आता आपण चालू आहे तुळशीबागेत. आपल्या गणपती डेकोरेशनचा अर्ध सामान राहिलेलं आहे. तर हे फोम आणायचं आहे आपल्याला, परत वरचं आणायचं आहे, परत भरपूर आज आणायचं आहे डेकोरेशनचे, कारण तयारी दोन दिवस आपले गणपती बाप्पा आलेले आहेत, तर आपली अजून तयारी नाही. पण आपण रात्रीत खेळ जाणार माणूस आहे, त्यामुळे आपण मस्तपैकी आता करूया.
ती काय म्हणत मग संध्याकाळी
तर पेरू खायला या पेरू खाऊन आपण निघणार आहे तुळशीबागेत.
काकू ते भरून ठेवा, तेवढं तेवढंच राहिलं नाही काय लय आणलं.
ते चांगलं.
तर आपण निघूया आता तुळशीबागेत. तर पेरू खाऊ.
अरे काय बाद झालं की, अरे होपले की का?
हा का खाऊ दे की माणसाला, पुरी पेरू पण खाऊन द्याय ना पोरगी.
कापलाय मी.
कसली क्लिअरिटी.
मग ग.
झालं माझं.
तर आता आपण निघूया तुळशीबागेत मित्रांनो फटाफट.
अरे दादा, तू इथं का ठेवले सगळं वरती? कुठे ठेवायचं माणसानी?
तर मित्रांनो आपण आलो आहे मस्तपैकी तुळशीबागेत खरेदी करायला. तर आता बघूया आता द्वार.
चल नाही इथं चल. अगं घे ना, चौकशी करते. ये म्हणते पटकन. कुठली डिझाईन डिझाईन काय त्याच्यात घे, वाईट घेऊ का पटकन.
तर तुळशीबागेत दोन दिवसाआधी गणपतीला दोन दिवस बाकी, गर्दी बघा. तर मित्रांनो तुळशीबागेत गर्दी बघा. तर खतरनाक गर्दी आहे मित्रांनो.
कितने काय हो?
तर आता मित्रांनो आपण लाईट घ्यायला आलेलो आहोत. बघू शकताय रंगीबेरंगी लाईट, खतरनाक लाईट. आपल्या डेकोरेशनसाठी लाईट घ्यायची आहे. पण आलो एल ई डीच्या दुकानात. तर खतरनाक मध्ये दीडशे रुपये मीटर, खतरनाक गर्दी आहे बघा. तर मित्रांनो तुळशीबागेत आज नुसता धिंगाणा, दोनच दिवस राहील गणपती बाप्पांना आगमन व्हायला. तर मित्रांनो आपली आता खरेदी झालेली आहे, तर आपण घेतलेले आहे मस्तपैकी छानपैकी. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत घरी. अयो लका लका काय लका मोबाईलची क्लिअरिटी येईल र. तर मित्रांनो आपण आता हे काळं कलर काळा कलर देणार आहे आपण याला.
वल्ले माग.
ते पुढच्या याने डान मागच्या याने आलो.
वल्ले वल्ले.
तर आपण आता काळा कलर देणार आहे मस्तपैकी मूर्तीला, म्हणजे कसं जरा मस्तपैकी डेकोरेशन आपलं वाटेल क्वालिटी पाच. तर अजून आपल्याला बरंच काम पेंडिंग आहे, ते आज करायचं आहे आपल्याला, तर करून घेऊ. आता आपण थोडंसं आपल्याला फोम साईजला फोम त्या कोपऱ्यात कमी पडला तो आपण घेऊन येऊया. तर आपण चाललो आहे आणायला, आपल्याला तिकडं तुळशी बागेत भेटलाच नाही. तर आता आपला कलर द्यायचं चाललेलं आहे, सुरुवात झालेली आहे कलर द्यायला. चले साखू की पिशवी
असं.
मस्तपैकी आता
देऊ का मग तिला? दे की एक ब्रुटी घरी उचल
मस्तपैकी
उचल कशाने?
हाताने.
तर मित्रांनो, आपलं आता जेवण झालेलं आहे. तर आता मस्त आहे की आपण आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन डेली ब्लॉग्स मराठी माणसाचे नवीन एकशे पन्नास दिवसाचे चॅलेंजेस. तर उद्या आपलं भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.